नमस्कार, मी डॉक्टर हर्षल थडसरे, मानसोपचार तज्ज्ञ, मीरा हॉस्पिटल, सोलापूर. आता हे काही नवीन नाही आहे की जगभर कोरोनाने थैमान घातलं आहे आणि त्याचा प्रसार रोखण्यासाठी देशभरात लॉकडाऊन चालू आहे. आपण आपल्या घरात बंदिस्त आहोत. या दरम्यानच्या कालावधीत अनेकांना नव्याने मानसिक समस्या जाणवत आहेत. त्यापैकी प्रमुख मानसिक समस्या म्हणजे एक अनामिक भीती किंवा बेचैनी बऱ्याच जणांना जाणवते. त्याचं प्रमुख कारण हे असू शकतं की आपल्यावर होणारा माहितीचा भडीमार. म्हणजे कुठेही गेलात, म्हणजे वर्तमानपत्र उघडलं, टी व्ही लावलात, न्यूज चॅनल पाहताय किंवा तुमच्या सोशल मीडिया अकाउंट उघडलेत तुम्ही, तिथे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप याच्यावर सगळीकडे कोरोना कोरोना आणि त्याच्याबद्दलची माहिती ही नव्या नव्याने आपल्याला पुन्हा पुन्हा मिळते. तर त्याच्यामुळेही कदाचित आपल्याला ही अनामिक भीती किंवा बेचैनी जाणवत आहे. तर याच्यावर उपाय म्हणून आपण थोडीशी ही माहिती किंवा हा माहितीचा स्रोत नियंत्रित करायला हवा आहे. म्हणजे काय करायचं, तर तुम्ही जर वर्तमानपत्र वाचलं असेल तर पुन्हा नव्याने टी व्हीवर न्यूज चॅनल पाहण्यात काही अर्थ नाही, किंवा एका न्यूज चॅनलवर ती माहिती ऐकली तर पुन्हा नव्याने दुसऱ्या न्यूज चॅनलवर तीच माहिती ऐकण्यात काही अर्थ नाही आहे. तर याच्या सगळ्यांमध्ये जाणारा जो वेळ आहे तो आपल्याला थोडासा नियंत्रित करावा लागेल, म्हणजे ही होणारी भीती किंवा बेचैनी थोडीशी कमी होईल किंवा ती वाढणार नाही. हे सोडून अनेकांना या लॉकडाऊनच्या दरम्यान खूप बोर, जाम कंटाळा यायला लागलाय, ही ही प्रमुख समस्या जाणवते. तर हे टाळण्यासाठी थोडंसं आपल्याला जे आधीचं आपलं शेड्यूल टाइमटेबल होतं त्यानुसार थोडंसं वागावं लागेल. म्हणजे आपल्याला बाहेर जाता येत नाही आहे, आधी आपण बाहेर जाणं, इतका वेळ आपला ऑफिसला जायचा, इतका वेळ घरगुती कामांसाठी, इतर कामांसाठी जायचा, तर आता आपण घरीच राहणार आहोत, पण थोडंसं शेड्यूल करून आपल्याला वागावं लागेल, म्हणजे येणारा कंटाळा हा दूर होईल. आत्ता हा जो लॉकडाऊन आहे ती संधी समजून आपल्याला ज्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनात आधी करता येत नव्हत्या, मग ते आपले छंद असतील किंवा आपल्या मित्रांशी, नातेवाईकांशी कनेक्ट राहणं, त्यांना बोलणं फोनवर किंवा व्हिडिओ कॉलवर, हे आत्ता करता येईल. त्यामुळे ती ही एक संधीच आहे असं समजून आपण या गोष्टी जर करायला लागलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून कुठल्या गोष्टीसाठी किती वेळ देणार आहोत हे जर आपण थोडंसं लिहून काढलं तर ह्याचं जाम बोर होणं, कंटाळवाणं होणं हे थोडंसं टाळलं जाईल किंवा दूर होईल. हे सोडून काही बातम्या अशाही येत आहेत की लोकांनी कोरोनाच्या भीतीने आत्महत्या केल्या आणि या सगळ्या गोष्टी. तर आत्महत्या ह्या काही आज माणूस ठरवतो आणि थोड्या वेळात लगेच आत्महत्या करतो असं बहुतेक वेळा होत नाही. तर या सगळ्यांची लक्षणं काय असू शकतात हे किंवा इतर काही मानसिक आजार त्यांची लक्षणं या दरम्यानच्या कालावधीत कोणा जाणवत असतील तर त्याच्यात ती तज्ज्ञांची मदत घेऊन आपण त्यांची सोडवणूक करू शकतो, या आत्महत्या रोखल्या जाऊ शकतात किंवा हे मानसिक आजार होण्यापासून किंवा झाले असतील तर त्यांचा रोकथाम करण्यासाठी आपण मदत करू शकतो. तेव्हा मी काही लक्षणं सांगणार आहेत, ती जर तुमच्यात किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, नातेवाईकांमध्ये, घरातल्या लोकांमध्ये जाणवली तर तज्ज्ञांची मदत निश्चित घ्या. ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपल्या दैनंदिन व्यवहारात अडचणी येत असतील, मग ते आता घरातले का असेना, म्हणजे रोजच्या वागणुकीत, वर्तणुकीत तुम्हाला लोकांमध्ये बदल जाणवायला लागले, म्हणजे सतत चिडचिड करणं, छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड करणं किंवा एकट्यात राहणं, बोलणं कमी झालंय, झोपत व्यवस्थित नाही आहेत किंवा जेवत व्यवस्थित नाही आहेत, किंवा एकट्यात राहताना कधी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं तर एकट्यात बडबड करतायत किंवा त्यांना भीती, संशय वाटतोय कोणाचा तरी, ते बोलून दाखवतायत, किंवा काही लोकांमध्ये आत्महत्येचा विचार येतात, ते कदाचित कधी बोलून दाखवतात, तर ते हलक्यात घ्यायला नको आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी तुमच्या स्वतःमध्ये किंवा इतर लोकांमध्ये जाणवल्या तर तज्ज्ञांची निश्चित मदत घ्या आणि घरी राहा, सुरक्षित राहा, इतरांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. या कोरोनानंतरचं जे नवीन जग राहणार आहे त्याच्या त्याला फेस करण्यासाठी आपण या दरम्यानच्या कालावधीत अनेक गोष्टी शिकणार आहोत आणि त्या पुढेही कॅरी करणार आहोत.